हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? तर मित्रांनो, का जेवण चालू आहे बघा आताशी आपलं. किती वाजले पोरं तुम्हाला सांगतो. तसलं हे दिलं त्या लसा म्हणल्यावर त्याच्यामुळं मायरूचं दुखतोय पाय. मायरूला म्हणलं उठ, जेवण कर. पण मायरू बी उठली, दुखतंय तिचं तोंड येडं वाकडं करते जरा.
रडती, रड नको.
नका रडू, राहू दे.
उपाशी झोप.
थोडं जेवून झोप, जेवून झोप. हो का कामावर नेलेला डबा भावा बहिणीनो.
भात काय आता का भाकर चपाती खायची?
मटकी इटली का बघ.
इटली.
बघ बरं, वास मला या ना. हो का नेला होता मटकी आणि हो का या चपाती आहे का? हो का चाललं आहे जेवण आपलं.
इटली नाही बरं का?
वाळलं वाळलं सुकाट, त्याची भाजी आणि भात कोणाकोणाला आवडतं नक्कीच सांगा. सुकटाचं कालवण केलंय, सुकट कालवण भात, पांढरा भात. कांदा बिंदा घे जरा, कांदा बिंदा घे ना जरा.
कांदा कशाला?
कांदा लय भारी लागतो. बारका घे, मोठा घेऊ नको. मला एक तर बारकाचे गो हाळीव आहे ती चांगला नाही, हाळीव नाही ती देशी कांदा आहे.
मोठं जायचं समजा.
मला लय सुकटाचं कालवण आणि भात आवडतो बघा. बरं का?
भात दे का रे?
हा, भात बी दे ना थोडासा.
हात लावा पडेल.
हा बस. बघा भात केलेला आहे.
आई गं.
चपाती आहे आपली शिळी पाकी. सुकटाचं कालवण आहे मस्त असं. या तुम्ही पण जेवायला, मी पण जेवण करतो. आजचा बेत जमटेम आहे बघा. मायरो चेव की ग. मायरोला पिंकी चारते बघा.
चारती की तिला लय दुखतोय त्याचा पाय म्हणून तिला ती नकोच म्हणत होती. मी उठवले जेवायला.
नाही खाऊन काय. मी पण जरा थोडंसं- हो, खेळते नसते.
शाळेत पण पोरगी भात खात नाही.
तर या जेवाय हो का.
मी गेली होती का ना लस द्यायला पोराला, तर गेली होती शाळेत तर भात बी खात नव्हती. भाताला खायला सुटलो.
छान लागतंय बघा. बघा सुकट मटकीची डाळ टाकून केलं या. आपल्या ताई कोण कोण कशा कशा करतात नक्की सांगा.
सुकटापासून सुकटाची चटणी असते, हिरव्या मिरचीची, तिखटाची, परत तेच की मग सांगितलं.
परत त्याला सुकटाचा मिरचू म्हण, परत त्याला अजून वांग्यात बी टाकून करतात बघा. वांग्यातलं सुकटाचं कालवण तर लय भारी लागतं.
हो, आत्या करायच्या.
हो. या तुम्ही पण जेवाय भाऊ बहिणीनं. मायरोला म्हणलं चार घास खाया घालावं.
झोपली असती की उपाशी तशी. स्टँड नसल्यामुळे हातात धरू वाटत नाही ना मोबाईल. ठेवायचा डब्यात.
दे की डबा.
अर्ध दिसतंय.
मस्त मस्त. लय लांब ठेवलाय मोबाईल, दिसतंय का नाही मला काय माहित नाही.
दिसतंय.
कांदा
गोड आहे का कांदा?
तिखट दिलाय बाबा कुठला,
कोणी कांदा
देशी नाही दुसरा दिलाय.
देशी लय मोठा येतो, दोन चारच पाहिजे त्याला.
चपाती आली होती कामावणी म्हणल्यावर म्हणलं कशाला नाश करायची, खायची आपली कुस्करून. मला तर शिळी लय भाकर आणि चपाती आवडते.
हम्म. दा कालवण घ्या.
भाकर लय वाळली काय?
परत नाही
राहू दे.
मग खा. शिळी.
तुमचा बेत काय काय होता भाऊ बहिणीनं सांगा. आमचा तर बेत आता बा किती वाजल्या? 9:30 वाजल्या. पोरं झोपना तिथं.
समोर तर किती वेळ होता जागा, सकाळपासून झोपला नाही
खेळकर झाला आता.
आणि झोक्या तर मी टाकतच नाही त्याला.
एका ताईंचं आलंय बरं का म्हणणं, त्यांना खेळणी आणा. आणायचं तसलं फिरायचं त्याला.
गाडी.
पण भ्या वाटतंय परत दारात गेल्यावर. माहिती नव्हती होय एकदा पडले
मायरी अशी पडली होती गाडीतून.
दारात ना.
गाडीतून कुठे पडली होती?
सायकल तर मायरीला आणलेली वापरली सुद्धा नव्हती, पण नेली तिने एकच दिवस नेली ती, तिचं सत्याना चाकच निकळून आले.
दुसऱ्याच पोरांनी पडली.
नाही तर अजून समर्थाला खेळायला झाली असती ती.
मायरीचं एक पण खेळणं नाही त्याला,
हा हा
नाहीतर मायरीला समज खेळणं होता.
बावलेच आहे तेवढे.
बाहुलीच आहे ती बी, तूच घेते त्याला आहे का?
चपाती देऊ का? हा धर, चुरून देतो.
हलवून घ्या.
एक संध्याकाळचं हलकं जेवण करायचं थोडस. तरी चपाती खाली बरं का. हा
चल.
गारच आहे ते का?
प्यायचं पाणी.
आहे का गार लय? नाही ना. माझी बी नाक जाम झाली सकाळचं गार पाण्याने आंघोळ करून.
सोपं आहे सकाळची गार पाण्याच्या वांदा.
एक नंबर आहे जेवण.
मला वाटलं बाहेर कुठं भंडारा आहे काय.
भंडारा कुठून आणते?
श्राद्धाचा महिना ना.
भंडारा असतो काय श्राद्धाच्या महिन्याला? कवा मेंदू ते कवा यायचं.
पुण्यतिथी असते त्या माणसाला.
कधी म्हणतात?
10 मिनिटं झाला.
तर चला भेटू मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी.
बाय बाय. त्यात लोणचं पाहिजे होता.